आज आनंद बाजार आणि खाऊ गल्ली हा उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी भाजीपाला त्याचबरोबर खाद्यपदार्थां बनवून आणले होते. त्यासाठी गावातील सर्व पालक, ग्रामस्थ, व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, अध्यक्ष, त्याचबरोबर आमच्या केंद्रातील सर्व सहशिक्षक या बाजारासाठी आले होते. कर्मवीर भाऊराव पाटीलचे मुख्याध्यापक गोरेगावकर सर त्यांनीही मुलांना इथं येऊन त्यांच्याकडील वस्तू खरेदी करून त्यांना प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर त्यांचं व्यवहार ज्ञान कसं आहे हे पाहण्याचंही एक त्यांनी कसब कसं आहे ते पाहिलं. तर खरं तर ह्याचा उपक्रमाचा हाच उद्देश होता की विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावं, त्याचबरोबर त्यातून त्यांचं संभाषण कौशल्य वाढावं. नाही म्हटलं तरी अभ्यासाच्या व्यतिरिक्त एक वेगळा आनंद देणारा हा उपक्रम होता आणि त्यासाठी सर्वांनी आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते.
या ठिकाणी अंगणवाडीचे देखील उपक्रमात सगळे शिक्षक, विद्यार्थी सहभागी झाले होते. विशेष बाजारचं आकर्षण होतं ते बिर्याणी आणि बाकीची जी खाऊगल्ली होती त्या खाऊगल्लीला भरभरून प्रतिसाद दिला. संक्रांत असल्यामुळे संक्रांतीच्या सगळ्या भाज्या इथे उपलब्ध होत्या. त्याचबरोबर रांगोळी, संक्रांती यासारखे उपक्रम छान आणले, म्हणजे यासारख्या वस्तू छान आणल्या होत्या. यातून अतिशय छान असं मुलांना प्रोत्साहन मिळालं, मुलांना व्यावहारिक ज्ञान झालं आणि दरवर्षी याचप्रमाणे आम्ही हा उपक्रम आनंद बाजार आणि खाऊगल्ली हा उपक्रम आम्ही आमच्या शाळेत साजरा करतो. त्यामुळे मुलांचं व्यवहार ज्ञान वाढतं आणि पालकांचा सहभाग यामध्ये मोठ्या प्रमाणात जाणवतो.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारमळकरवाडी या ठिकाणी आज आनंद बाजार या शाळेतील शिक्षकांनी, व्यवस्थापन समिती आणि विद्यार्थी यांनी या ठिकाणी घेतला. या आनंद बाजाराला भेट देण्याचा योग आला. या बाजारामध्ये सर्वच प्रकारच्या भाज्या, खाद्यपदार्थ, विशेषतः बिर्याणी आणि संक्रांतीचा सण 2 दिवसावर येऊ घातलेला आहे. त्यासाठीच्या संक्रांती टोपली या लहान लहान मुलांनी या ठिकाणी विकायला आणले होते. पालक सुद्धा त्यांच्या पाठीमागं बसून होते. या शाळेतल्या दोन्ही शिक्षिका यांचं सुद्धा लक्ष होतं आणि मुलं बरोबर पैसे घेतायत का नाही, सुट्टे पैसे बरोबर देतात का नाही. आज या लहान लहान मुलांना जर दुकानात पाठवलं आणि 10 रुपयाची नोट देऊन जर त्याच्यामध्ये 4-5 रुपयाचं काही साहित्य घेतलं, खाऊ घेतला, चॉकलेट घेतले आणि माघारी किती पैसे येणार हे सांगता येत नाही. या उपक्रमातून व्यवहारिक ज्ञान, दुकानदारांनी पैसे किती घ्यावेत, आपल्याला परत किती द्यावेत, आपण त्यांना किती दिलेत, जास्त आलेत का कमी आलेत, याचं ज्ञान या मुलांना या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि फार चांगल्या प्रकारचा उपक्रम दरवर्षी या शाळेमध्ये राबवला जातो. या शाळेच्या कोल्हे मॅडम, होबाळे मॅडम हा उपक्रम अतिशय उत्सुकतेने या ठिकाणी राबवत असतात आणि त्या दोघींना या ठिकाणच्या पालकांची, व्यवस्थापन समितीची, व्यवस्थापन समिती अध्यक्षांची फार मोठी या ठिकाणी साथ त्यांना मिळत असते. या उपक्रमाला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि असाच उपक्रम मला वाटतं वर्षातून एकदा घेण्यापेक्षा साधारण वर्षातून 2 वेळा घ्यावा अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
बोला तुम्ही, बोला डायरेक्ट.
बोला, चालू आहे माईक.
मुलांना ह्यातून चांगलं प्रोत्साहन मिळालं. मुलांना पैसे किती द्यायचे, किती घ्यायचे हे व्यवहार ज्ञान समजलं. जरी आपण त्यांना दुकानात पाठवलं, जास्त पैसे दिले तरी त्यातून त्यांना पैसे किती घ्यायचे आणि किती द्यायचे ह्याचं व्यवहार ज्ञान समजलं आणि त्यांना आनंद बी वाटला. एक वेगळा उपक्रम त्यांच्यात साजरा झाला, त्याच्यामुळे त्यांना अति उत्साह सुद्धा होता त्यांच्यात, कधी आमचा बाजार भरणार आहे याची ती आतुरतेने वाट पाहत होते आणि त्यांना खूप छान वाटलं मुलांना. सर्वांनी प्रतिसाद सुद्धा, पालकांनी म्हणा, परत येणाऱ्या गिरायकांनी सुद्धा चांगला प्रतिसाद त्यांना दिला. धन्यवाद.
आमच्या शाळेचं नाव सांग.
आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारमळकरवाडी. आज येथे आनंद बाजार व खाऊ गल्ली झाली, कारण आम्हाला
व्यवहार.
व्यवहाराचं ज्ञान कळलं. आम्ही वेगवेगळे पदार्थ व पालेभाज्या आणल्या होत्या. एवढे बोलून
खराब होईल.
काय काय आणलं होतं आणि
काय काय होतं शाळेत सांग. खाऊ गल्ली, आनंद बाजार होता, सांग. शाळेचं नाव सांग.
शाळेचे नाव जिल्हा प्राथमिक घारमळकरवाडी
मोठ्याने. हा.
आहे.
शाळेत. शाळेत
आज शाळेत खाऊ गल्ली व
आनंद बाजार. आनंद बाजार.
आनंद बाजार होता.
त्यामध्ये
त्यामध्ये
भाजीपाला,
भाजीपाला व खायचे पदार्थ आणलेले होते.
तू काय आणलं सांग? वाटा हरभरे.
हलव्याची उशाल आणली.
ईश्वरी स्वामी बोलायचं का?
ईश्वरी बोल बाटका.
बोलणार आहे सांगा मला आता.
ए नाव ईश्वरीन बोलत नाही बाई, बोल.
नाही नाही, ती मगाशी लय भारी बोलत होती अहो. ईश्वरी पटकन घे.
तुला बोलायचं का पियुष?
बोल. शाळेत आनंद बाजार बोल आज.
शाळेचं नाव सांग, सगळं सांग.
शाळेचं नाव सांग.
माझ्या शाळेचे नाव जिप प्राथमिक शाळा घारमळकरवाडी. आज शाळेमध्ये आनंद बाजार भरला होता. त्यामध्ये मी भाजीपाला आणला होता. हे बोलून
खाऊ गल्ली होती सांग.
आमच्या शाळेत खाऊगल्ली आनंद बाजार भरला होता.
यातून आम्हाला
यातून आम्हाला खूप आनंद मिळाला. व्यवहार ज्ञान मिळाले.
बस.
बाळा, तुझं नाव काय आहे?
ईश्वरी प्रदीप शेडगे.
हा,
ईश्वरी प्रदीप शेडगे.
ईश्वरी प्रदीप.
शेडगे.
कितवीत आहेस बाळा तू?
चौथी.
काय आहे आज तुमच्या शाळेमध्ये?
आनंद बाजार.
आनंद बाजार कसा वाटला तुला?
खूप छान.
किती पैसे मिळाले? तू काय काय सकाळपासून विकाय ठेवले तुमच्या आनंद बाजारामध्ये? सकाळी काय तुम्ही काय काय ठेवले तू विकायला?
कांदा, घेवडा, शेवगा, शेंगा, वांगी, पपया, परत कंस, कढीपत्ता, आळू, वांगी, टमाटी.
तुला सकाळपासून किती रुपये मिळाले या बाजार आनंद बाजारमधून?
300.
300 रुपये मिळाले. मग आता ते 300 रुपयाचं तू काय करणार? आई वडिलांकडे देणार का शाळेला खर्च करणार का काय करणार त्याचं? का खाऊ आणणार, काय करणार?
आई वडिलांना.
आई वडिलांकडे देणार. बर, ओके. बाळा, तुझं नाव काय आहे?
माझं प्रांजल सुभाष घारमळकर.
काय आणलंय तू सकाळी विकायला आज?
लिंबू आणि वांगी.
लिंबू कसे येतं लिंबू?
10 रुपये.
10 रुपये. आणि वांगी?
10 रुपये पावशेर.
10 रुपये पावशेर. किती सकाळपासून तुला पैसे किती मिळाले बाळा?
मला 100 रुपये.
100 रुपये मिळाले. मग आता त्या पैशाचं काय करणार तू?
आई वडिलांना देणार.
आई वडिलांना देणार. कितवीत आहेस तू बाळा?
चौथी.
तुझं नाव काय आहे?
प्रांजल सुभाष घारमळकर.
होय. कसा वाटला तुला बाजाराचा?
मला छान वाटलं.
छान छान वाटला. बाळा, तुझं नाव काय आहे?
नाजिया हसरत इनामदार.
आ?
नाजिया हसरत इनामदार.
नाजी
नाजिया हसरत इनामदार.
इनामदार. तू काय काय आणले बाळा?
मेथी,
हां,
आळूचे पानं.
अजून हे काय आहे? आळू, मेथी.
आळूचे पानं, मेथी.
किती रुपये मिळाले तुला सकाळपासून बाजारामध्ये?
200.
200 रुपये मिळाले. मग तू आता काय पैसे वडिलांना देणार का तुला ठेवणार का शाळेला खर्च करणार?
वडणार.
वडिलांकडे देणार. बर बर, ओके.
थांब 2 मिनिटं. बाळा, तुझं नाव काय आहे?
माझे नाव आरोही अमित कुंभार.
कितवीत आहेस तू?
इयत्ता चौथी.
काय काय आज तुमच्या शाळेमध्ये काय आहे?
आनंद बाजार व खाऊ गल्ली.
आनंद बाजार खाऊ गल्ली. कसा वाटला तुला हा उपक्रम?
सुंदर वाटले.
तू काय काय आणले आज आनंद बाजारमध्ये तुझ्या?
संक्रांती, मटकी, रांगोळ्या, मेहंदीचे कोन.
हां. मेहंदीचे कोण, संक्रांती, परत हे काय?
संक्रांती.
संक्रांती. म्हणजे तुला किती रुपये मिळाले त्यातून आज?
200 रुपये मिळाले.
200 रुपये मिळाले. मग आता हे पैसे काय करणार तू? आईकडे देणार, वडिलांच्याकडे देणार का शाळेसाठी खर्च करणार?
आता आमची सहल निघाली आहे, त्यासाठी खर्च करणार.
हां, सहलीसाठी खर्च करणार. ओके. सांगायचं. हां, बाळा, तुझं नाव काय आहे? हा,
आहेच फारुख इनामदार.
होय. काय आणलंय सकाळी तुम्ही? आज काय आहे तुमच्या शाळेमध्ये? आनंदबाग बाजार काय आहे? कसं वाटला तुला बाजार? चांगला वाटला. किती रुपये मिळाले तुला सकाळपासून? 50 मिळाले, 100 मिळाले, किती मिळाले? 150 रुपये मिळाले. मग आता काय करणार? वडिलांच्याकडे देणार का आजीकडे देणार का तुझ्याकडे ठेवणार? काय करणार? का शाळेला खर्च करणार? हा, आईकडे देणार. बर बर.
काय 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 सकाळपासून किती पैसे मिळाले तुला?
105.
105. काय आणलेलं तू बाळा?
पालक शेवग्याची.
पालक, शेवगा. पालक आणि शेवगा. कसा वाटला बाजार तुला? चांगला वाटला? बाळा आपलं तुझं नाव काय रे?
सालाद वैभव.
स्वराज
वैभव दुधाळ.
वैभव दुधाळ. तू काय आणलं या? मिरची.
शेवग्याची शेंग, मिरची,
हा,
वांग.
वांगे पण आणले तुय. किती पैसे मिळाले तुला?
पैसे नाही.
नाही वय.
40 रुपये.
तुला किती मिळाले बाळा?
40.
तू काय काय आणले आणि?
वांगे, मिरची आणि शेवगा.
हा, होय. काय आता त्या पैशाचं काय करणार मग तू? घरी देणार का शाळेला खर्च करणार? काय करणार?
शाळेला.
शाळेला खर्च करणार. वा, कसा वाटला बाजार तुला?
छान.
छान वाटला का? तुझं नाव सांग.
प्रणव.
प्रणव संपूर्ण.
प्रणव वैभव दुधाळ.
प्रणव वैभव दुधाळ. कितवीला आहेस बाळा तू?
तिसरी.
तिसरीत आहेस का? तुमच्या शिक्षकांचं नाव काय आहे?
कोल्हे मॅडम.
हा, पूर्ण नाव, पूर्ण नाव.
कोल्हे madam. Rajendra Kolhe madam.
Rajendra Kolhe madam. मॅडमचं नाव?
Rajendra Kolhe madam.
Kolhe madam. बर बर.